नमस्कार, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. आपला युटा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, शेअर करा आणि नक्की तुमच्या प्रतिक्रिया कळवा. मनसेचे प्रमुख Raj dhakre गेल्या दोन तीन दिवसापूर्वी त्यांनी कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीसाठी तयारीला लागण्याचे आदेश दिले. काही दिवसावरच मुंबई महापालिकेच्या निवडणुका येऊन ठेपल्या आहेत आणि महाराष्ट्र राज्यातील इतरही जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहेत. यासाठी मनसेचे प्रमुख Raj dhakre यांनी कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा निवडणुकीसाठी सज्ज राहण्याचे, तयारीला लागण्याचे आदेश दिलेले आहेत. गेल्या अठरा वर्षापूर्वी दोन हजार सहामध्ये Raj dhakre यांनी बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या सोबत न राहता स्वतःचा एक महाराष्ट्र नवनिर्माण सेना नावाचा पक्ष स्थापन केला आणि यामध्ये त्यांनी जास्तीत जास्त मराठी या मुद्द्यावर भर देत आपला पक्ष वाढवण्यासाठी महाराष्ट्र जास्तीत जास्त कार्यकर्ते, युवा कार्यकर्ते जोडण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. मात्र दोन हजार नऊच्या विधानसभा सोडता त्यांना म्हणावं असं अपेक्षित यश गेल्या अठरा वर्षामध्ये मिळालेले नाही. दोन हजार नऊच्या विधानसभेच्या निवडणुक्या निवडणुकीमध्ये त्यांचे तेरा आमदार पहिल्याच निवडणुकीमध्ये निवडून आले होते. त्या अगोदरही त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढवलेल्या होत्या. मात्र दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि आता दोन हजार चोवीस अशा जवळपास पक्ष स्थापन झाल्यापासून त्यांनी विधानसभेच्या चार निवडणुका त्यांनी लढवल्या आणि लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात त्यांची प्रवृत्ती ही धरसोड वृत्तीची आपल्याला दिसून आली.
काही वेळेस त्यांनी काँग्रेससोबत राहणं पसंत केलं. गेल्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत पुन्हा त्यांनी भाजपला आपला बिनशर्त पाठिंबा जाहीर करत त्यांच्याकडे लोकसभेसाठी एकही जागा मागितली नाही. दोन हजार चोवीसला त्यांना दोन पाच जागा मिळण्याची शक्यता असतानाही त्यांनी दिल्लीला जाऊन अमित शहा यांच्यासोबत बैठक घेऊन बिनशर्त पाठिंबा जाहीर केला. त्यामुळे मनसेचे जे इच्छुक होते लोकसभेसाठी त्यांचा काही प्रमाणात हिरमोड झाला आणि अशीच भूमिका त्यांची स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीबाबतही राहिलेली आहे. त्यामुळे मनसेसाठी जो कार्यकर्ता तयार व्हायचा ग्राउंड लेवलवर तो झाला नाही. कारण एखाद्या कार्यकर्त्याला लोकांचे कामं करण्यासाठी पद हवे असते आणि ते पदच मिळत नसेल तर कार्यकर्ता पक्षामागे उभा राहणार कसा, असा एक प्रश्न पडतो आणि त्यामुळे ते कार्यकर्ते मनसेसोबत टिकून राहिले नाही. मात्र राज ठाकरे यांचा बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर महाराष्ट्रामध्ये दबदबा राहिलेला आहे. त्यांच्या सभांना बाळासाहेब ठाकरेच्या तुलनेमध्ये प्रचंड अशी गर्दी आपल्याला नेहमीच पाहावयास मिळते. मात्र त्या तुलनेत लोकसभेच्या निवडणूक असो, विधानसभेच्या निवडणुका असो, स्थानिक स्वराज्याची निवडणुका असो, त्यांना अपेक्षित असं यश मिळालं नाही. मात्र अठरा वर्षानंतरही राज ठाकरे यांनी हार मानलेली दिसून येत नाही. ते वेळोवेळी आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना भाजपाचं, शिवसेनेचं उदाहरण देऊन एक प्रोत्साहन देत असतात. भाजपाचे दोनच खासदार असताना त्यांनी संपूर्ण देशात आपली सत्ता स्थापन केली. बहुमताने त्यांनी आपलं सरकार स्वबळावर स्थापन केलं देशात. हे ते वेळोवेळी आपल्या भाषणातून कार्यकर्त्यांना सांगत असतात. मात्र मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका न लढण्याची भूमिका घेतल्यामुळे अनेक वेळेस स्थानिक कार्यकर्ता जो ग्राउंड लेवलवर काम करणार असतो त्यांचा हिरमोड झाला आणि पक्षाला जी शाखा प्रमुखापासून जे बळ मिळायला हवं असतं अपेक्षित ते मिळालं नाही. त्यामुळे मनसेला महाराष्ट्रामध्ये हवा तसा जनाधार मिळवता आला नाही आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना गेल्या अठरा वर्षामध्ये महाराष्ट्रात सत्तेत येऊ शकली नाही, सत्तेत येऊ सहभागी झाली नाही. दुसरीकडे त्यांना भाजप असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, शिवसेना असो, या कोणत्याही पक्षाने त्यांच्यासोबत युती न करता त्यांनी स्वबळावर अनेक वेळेस लढण्याचा निर्णय घेतला, त्याचाही त्यांना फटका बसला आणि स्वबळावर ते विधानसभेच्या निवडणुकीत असो किंवा लोकसभेच्या निवडणुकीत असो त्यांना विजय मिळवता आलेला नाही. त्यामुळे यापुढे मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी कोणासोबत जायचं या संदर्भात अनेक मतपर प्रवाह असले तरी पक्षाची भूमिका ही बदलती न राहता एका मुद्द्यावर ठाम राहून त्यांनी पक्ष वाढवण्यासाठी, कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी यापुढे प्रयत्न केले पाहिजे. तेव्हाच राज्यामध्ये महाराष्ट्र नव नवनिर्माण सेनेला दिवस येतील. अनेक कार्यकर्त्यामध्ये, पदाधिकाऱ्यामध्ये, विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यामध्ये, नेत्यामध्ये चर्चा असते मा की आता मनसेला महाराष्ट्रात थारा नाही. मात्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून राज ठाकरे यांना सत्ता मिळाल्यास ते महाराष्ट्र सुतासारखा सरळ करू असं नेहमी सांगत असतात आणि त्यांना एकदा संधी मिळाल्यास ते करूनही दाखवतील असं एकंदरीत सर्वसामान्यामध्ये एक त्यांच्याविषयी मत आहे. मात्र राज ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना ताकद द्याव्या द्या द्यावायला हवी आणि त्यासाठी निवडणुका लढणे, एखाद्या पक्षाशी युती करणे हेही राजकारण त्यांना यापुढे करावं लागेल, तेव्हाच राज्यामध्ये त्यांची सत्ता येऊ शकते. यापूर्वी त्यांनी भाजपशी जवळीक करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्या मनसेच्याच कार्यकर्त्यांनी आरोप केला की शिंदे सेनेंना शिंदे सेनेमुळे त्यांना भाजपसोबत जाता आले नाही. त्यामुळे त्यांनी काँग्रेससोबतही दोन हजार एकोणीसमध्ये त्यांच्यासोबत प्रचार करून भाजपाच्या विरोधात प्रचार केला, मात्र त्याचाही फायदा त्यांना झाला नाही. आता ही जी मनसेची बदलती भूमिका आहे ती एका मुद्द्यावर येऊन थांबल्यास आणि कार्यकर्त्यांना बळ दिल्यास नक्कीच महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज्यात पुढे येईल. उद्धव आणि राज यांचे एकत्र येण्याचे चर्चा ही राज्यभरात नेहमीच सुरू असतात. एखाद्या कार्यक्रमात भेटले की राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येणार अशा बातम्या सोशल मीडियावर आणि इतरत्रही आपल्याला दिसतात. मात्र ते दोघंही एकत्र येतील अशी सध्या तरी आशा नाही. आणि येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीत काय भूमिका घेतात राज ठाकरे यावरही बरेच काही अवलंबून आहे. मात्र उद्धव ठाकरे यांचा पराभव करण्यासाठी भाजपला राज ठाकरे हवे आहेत, त्यासाठी ते राज ठाकरे यांचा उपयोग करून घेऊ शकतात. मात्र राज ठाकरे यांनी भाजपाच्या भाजपाची जी रणनीती आहे त्याला बळी न पडता स्वबळावर जर प्रयत्न केला तर त्यांना काही प्रमाणात यश मिळेल आणि मनसेची वाटचाल पुन्हा एकदा सुरू होईल स्थानिक स्वराज्य संस्थेपासून. मात्र यासाठी राज ठाकरे यांनी निर्णय घेणे अपेक्षित आहे, कारण एक पुन्हा एक कार्यकर्त्यामध्ये आमचे अठरा वर्ष काही पक्षात सं काम करूनही संधी मिळत नाही, त्यामुळे पक्ष सोडून जाण्याचाही एक प्रमाण मोठं आहे, त्यालाही ब्रेक लागेल. असे अनेक मुद्दे आहेत राज ठाकरे यांचा पक्ष वाढवण्यासंदर्भात. त्यांनी याकडे लक्ष दिल्यास नक्कीच राज ठाकरे यांना महाराष्ट्रात संधी आहे. भाजप सोबत जातात की नाही, की उद्धव ठाकरे यांच्यासोबत जातात, या संदर्भात संदर्भात तुम्ही नक्कीच प्रतिक्रिया कळवा कॉमेंट्समधून.
आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.